C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
एक तरी सुविधा सुविधा चांगली आहे का इथं? हा एरिया बघा, सगळे परप्रांतीय भेंडी रिक्षावाले इथं हे करतात हा? आणि वरतून जावा त्यांचा वेश्या वेश्या व्यवसाय चालू आहे. एक पण लेडी वरती वरतून जायला मागत नाही, कारण की तिथं वेश्या व्यवसाय आहे. इथं कोण बोलायला बघत नाहीये. इथून जायला गेलो तर या रिक्षावाल्यांची गर्दी, जायचं कुठं? आज आज माझ्यावरती काठीने हात उचलला झाला. मी मी विरोध करायला गेलो तर दहा रिक्षावाला माझ्या अंगावर आलेले.
कल्याणमध्ये परप्रांतीय रिक्षा चालकांनी एका मराठी तरुणाला मारहाण केल्याचं प्रकरण समोर आलंय. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात ही घटना घडली आहे. या तरुणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या मराठी तरुणाने महात्मा पोलीस चौकीत रिक्षा चालकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. माणूस रोज थकून भागून येतो, एकतरी सुविधा चांगली आहे का इथे? एरिया बघा, सगळे परप्रांतीय रिक्षा चालक भरले आहेत. वरती वेश्या व्यवसाय चालू आहे. एक पण लेडीजवरून जायला मागत नाही, कारण तिथे वेश्या व्यवसाय चालतो. कोणी यावर बोलायला मागत नाही. इथून यायचं तर रिक्षावाल्यांची गर्दी. आज माझ्यावर काठीने हात उचलला. मी विरोध करायला गेलो तर दहा रिक्षावाले माझ्या अंगावर आले, असं हा तरुण व्हिडिओमध्ये बोलताना दिसतोय. मागच्या महिन्यात डिसेंबरमध्येच कल्याणमध्ये उच्चभ्रू वस्ती एका मराठी कुटुंबाला मारहाण झाल्याची घटना घडली होती. कल्याण पश्चिमेला उच्चभ्रू सोसायटीत हा वाद झाला होता. दोन अमराठी कुटुंबियांमध्ये भांडण सुरू होतं. या दोन्ही अमराठी कुटुंबियांमधील वाद मिटवण्यासाठी शेजारी राहणारे धीरज देशमुख यांनी हस्तक्षेप केला. धीरज देशमुख यांनी दोन्ही कुटुंबांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण यावेळी एका अमराठी महिलेने तुम्ही मराठी लोक भिकारडे आहात, चिकन मटन खाऊन घाण करणारे आहात, असे संतापजनक शब्द वापरले. यावेळी या अमराठी कुटुंबाने बाहेरून गुंड बोलावले व मराठी कुटुंबियांच्या घरात घुसून लोखंडी रॉडने मारहाण केली होती. दहिसरमध्ये मनसे स्टाईल. मागच्या आठवड्यात दहिसर येथे एक घटना घडली होती. एका हॉटेलमध्ये मराठी माणूस गेला होता. तिथे परप्रांतीय बाउन्सर उभे होते. बाउन्सर आणि मराठी माणूस यांच्यात मराठी बोलण्यावरून वाद सुरू झाला. दोन्ही बाउन्सर्सनी मराठी बोलण्यास आणि समजून घेण्यास नकार दिला. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी दोन्ही बाउन्सर्सची दखल घेतली. त्यानंतर या दोन्ही परप्रांतीय बाउन्सरनी मराठीत माफी मागितली. मराठी माणसावर अन्याय होण्याच्या घटना अलीकडे वाढल्या आहेत.
C I B news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.